आज आपल्या स्टुडिओत त्या पहिल्यांदाच आल्या, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. हा विचारा ताई.
तुम्हाला नाही जायचं का परदेशी?
जायचंय ना.
बर.
पण मला पासपोर्टच देत नाहीत.
का नाही देत पासपोर्ट?
माझ्याकडे पॅन कार्ड नाहीये ना.
मग पॅन कार्ड काढा.
नाही देत.
का?
माझ्याकडे इलेक्शन कार्ड नाहीये ना.
मग ते काढा.
नाही देत ना.
का?
माझ्याकडे आधार कार्ड नाहीये ना.
मग आधार कार्ड काढा ना.
नाही देत ना.
का?
माझ्याकडे पासपोर्ट नाहीये ना.
घरी जा मग, घरी जा.
तुम्हाला थंडी वाजते का?
नाही. का?
तुमच्या कोंबड्या पडतायत.
ऐका, मुळात ही माझी बोलायची लय आहे.
सर, पण ती लय आहे. हा हा हा, वेडा विनोद.
हा, या साईनचा अर्थ मला कोण सांगेल?
इडलीवाला not allowed.
ए!
हे सर, माझ्याकडे काय कामधंदा नाही, माझं लग्न पण नाही झालं सर.
मग?
सर काय होतं ना, दिवस खायला उठतो, रात्र वैऱ्याचे आहे सर, मी काय करू कळत नाही.
एक एक पण मग तुम्ही हे घरची कामं करा ना.
घरातल्यांनी बाहेर काढलंय सर, आजूबाजूला कोणी विचारत नाही, पोरगी पटत नाही, मी बेकार आहे सर. सर रोज असं तयार होतो, रात्र झाली की झोपतो, दुसऱ्या दिवशी परत 6 वाजता शार्प रेडी असतो सर. काय दिवस खायला उठतो, रात्र वैऱ्याचे सर, मी काय
गप रे, गप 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 गप, बस खाली.
आजचा जो विषय आहे त्याच्याबद्दल मला थोडंसं बोलायचं आहे.
हम्म, हम्म.
सायनची नंदिनी नीट काम कर.
असा नाही नाही नाही, असा विषय नाही आहे हा, असा विषय नाही.
असं नाही?
विषय आहे दैनंदिन सवयी आणि नित्यक्रम.
अच्छा.
नका करू तुम्ही.